हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज चोवीस मार्च वार आहे रविवार आणि आज रात्री होळीचं दहन हे केलं जाणार आहे. तर ही रात्र अत्यंत चमत्कारिक असते असं म्हटलं जातं. तर पहा, तंत्रशास्त्रानुसार होळीच्या दिवशी लाखात एक असे प्रभावी उपाय सांगितले गेले आहेत आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुम्ही आज पेटत्या होळीसमोर हा उपाय जर केला तर तुमचं भाग्य हे नक्कीच खुलेल आणि तुमच्या सर्व कठीणातील कठीण इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. घरातला दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, होळी जी आहे तर ती वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो आणि होळी दहन हे रात्री करायचं असतं. तर या दिवशी काही उपाय केल्यामुळे आपल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या चांगल्यामध्ये बदलू शकतात. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या समस्यातनं सुद्धा आपल्याला सुटकाही मिळू शकते. म्हणून होळीच्या दिवशी किंवा होळी दहनाच्या रात्री अतिशय प्रभावी काही उपाय हे केले जातात. तर तुमचा एखादा बिझनेस असेल, व्यवसाय असेल आणि तुमची प्रगती होत नसेल किंवा तुमची शाळेमध्ये जाणारी मुलं असतील आणि मुलांची प्रगती होत नसेल, तर बघा तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, तर आपल्याला आज होळीच्या रात्री काय करायचं आहे तर पेटत्या होळीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी सात तुम्हाला पानं घ्यायची आहेत. आता विड्याची पानं घ्यायची आहेत आणि ती घेतल्यानंतर काय करायचं आहे तर सात तुम्हाला प्रदक्षिणा होळीला मारायच्या आहेत. म्हणजे सात प्रदक्षिणा तुम्हाला मारल्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. यानंतर परत दुसरी प्रदक्षिणा तुम्हाला मारायची आहे, दुसरं तुम्हाला पान घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना प्रत्येक वेळेला तुम्हाला सात विड्याची पानं म्हणजे ज्याला आपण खाऊची पानं सुद्धा म्हणतो तर हे तुम्हाला अग्नीमध्ये टाकायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती येते, कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होत असते आणि घराची सुद्धा प्रगती होत असते. त्यामुळे तुम्ही हा एक लाखात एक उपाय आजच्या दिवशी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल आणि सतत तुमच्या मागे अडचणी लागल्या असतील, निगेटिव्हिटी तुमच्या मागे असेल, काहीतरी वाईट गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील, संकट तुमच्यावरती वारंवार येत असतील, तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे आणि हा लिंबू तुम्हाला स्वतःवरनं सात वेळेला गोलाकार उतरवायचा आहे. आता कसा उतरवायचा आहे तर पहा, डोक्यावरनं तुम्हाला अशा पद्धतीने फिरवायचा आहे आणि यानंतर या लिंबाचे तुम्हाला चार तुकडे करायचे आहेत. चार तुकडे केल्यानंतर ते तुम्हाला चार दिशेला फेकून द्यायचे आहेत. म्हणजे बघा, चार तुकडे ज्या ठिकाणी चौक असतो आणि जिथे चार रोड जात असतात अशा चार रोडवरती तुम्हाला चार दिशेला हे चार लिंबाचे काप जे आहेत किंवा या जे फोडी आहेत किंवा हे जे पीसेस आहेत तर ते तुम्हाला फेकायचे आहेत आणि फेकल्यानंतर तुम्हाला चुकून सुद्धा मागे वळून पाहायचा नाहीये. असं केल्यामुळे पहा, तुमच्या करिअरमध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्यातनं तुम्हाला मुक्ती मिळते, मार्ग मिळतो आणि तुमच्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल, काही दोष तुमच्यावरती असतील किंवा करणी बाधा तुमच्यावरती कोणी केली असेल तर त्यातनं सुद्धा तुम्हाला मुक्तताही मिळत असते. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज रात्री आवर्जून करायचा आहे. तर बघा, आता तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घरावरती खूप कर्ज झालं असेल, मग ते कर्ज कुठल्याही प्रकारचं असू शकतं किंवा तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आहे आणि त्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत नसेल तर तुम्हाला आजच्या दिवशी काय करायचं आहे, होळी दहनानंतर जी राख असते तर ती राख तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती तुम्हाला बांधून ठेवायची आहे. जिथे आपण पैसे ठेवतो त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती वाढेल आणि संपूर्ण कर्जातनं तुम्हाला मुक्तता सुद्धा मिळेल. तर बघा, शक्य असेल तेवढे तुम्हाला होळी दहनाच्या भस्माचा जर एक तिलक लावणं शक्य असेल तर तो सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा बाधा, प्रेत बाधा किंवा इतर प्रकारचे जे काही तुमच्या घरामध्ये दोष असतील तर ते संपूर्णपणे दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती सुद्धा होत असते. तर बघा, तुम्ही हा उपाय सुद्धा आज रात्री आवर्जून करायचा आहे आणि यानंतर पुढचा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातली दारिद्र्य गरिबी दूर करण्यासाठी करायचा आहे. तर पहा, फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री होलिका दहनाचे पर्व असतं आणि पौर्णिमेचा संबंध थेट माता लक्ष्मीशी येत असतो. त्यामुळे होळी दहनाच्या वेळी लक्ष्मीची तुम्हाला धारणा ध्यान धारणा करायची आहे, सेवा करायची आहे, श्री सुक्तमचा तुम्हाला पठण करायचं आहे आणि यानंतर थोडीशी खडी साखर तुम्हाला हातामध्ये घेऊन ती तुम्हाला होळीमध्ये टाकायची आहे. होळीमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कार्यसिद्धीसाठी तीन गोमती चक्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि यानंतर अग्निदेवाला प्रार्थना करून तर ते सुद्धा तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती होईल, लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती अखंड राहील, तुमची आर्थिक स्थिती ही सुद्धा स्ट्रॉंग होईल आणि घरातलं दारिद्र्य, गरिबी, इडापिडा ही सुद्धा घरातनं संपूर्णपणे बाहेर निघून जाईल. यानंतर तुमच्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती सतत आजारी असेल, बीपी, शुगर किंवा हार्ट कुठल्याही प्रकारचा त्याला जर त्रास असेल तर तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि एक बत्तासा घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या आजारी व्यक्तीवरनं तीन वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने सगळ्या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत आणि तुम्हाला एखाद्या चौकामध्ये नेऊन टाकायचं आहे. चौकामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहे. टाकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ घरी यायचं आहे त्यामुळे त्या आजारी व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होईल आणि त्याची प्रकृतीमध्ये तुम्हाला सुधारणा दिसून येईल आणि त्याचं आजारपण हे सुद्धा संपूर्णपणे दूर होईल. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करू शकता. जे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत अतिशय प्रभावी आणि लाखात एक असे होळीच्या दिवशी करण्याचे अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.